तिळाचे लाडू बनवत बसल्यामुळे जेवायला खूपच उशीर झाला आणि आज मला खायची आहे हरभऱ्याची गरगटी भाजी, जे की आपण हरभऱ्याची भाजी खुडतो, त्याला उन्हाला वाळवायचं पाकडून, मग त्याच्यातले फक्त पानं पानं ठेवायचं आणि मग ते आपण उन्हाळाभर खातो. तर तशीच हिरव्या भाजीची गरगटी भाजी बनवते मी. नणंदबाईनं पाठवलेली जी भाजी होती ना, सुकी बनवली होती 2 दिवसापूर्वी, तर त्याचीच आज मी गरगटा बनवणार आहे. गरगटी भाजी मला लई आवडते. इथं मी मिरच्या आणि लसूण घेतले, यात थोडंसं कोथिंबीर मीठ टाकते आणि हे मिक्सरला बारीक करून घेते. आणि इथं ही हरभऱ्याची भाजी पाणी टाकून शिजवून घेतली आहे. हिला पूर्ण गरगटायचं असं एकजीव होईपर्यंत अशा पद्धतीने गरगटून घेत आहे बघा मी. कोरडी भाजी करताना भाजीमध्ये बेसन मिसळायचं असते, तर आता मी इथं गरगटतानाच मिसळते. आता फोडणी टाकूया. मोहरी, मिरची, लसूण, थोडीशी हळद, गरगटून घेतलेली भाजी आपली. वरून टाकायचे कच्चे शेंगदाणे वाटून घेतलेले, मिक्स करून घ्यायचं.
अगदी मस्त अशी लोखंडाच्या कढईत आपली गरगटा भाजी तयार आहे, गरगटी भाजी. चला आता जेवण करूया, खूपच उशीर झाला आहे आज जेवण करायला. आत्ता जेवायला मला किती वाजलेत माहिती आहे का? 3 वाजून 8 मिनिट झालेत. आत्ता जेवते मी. हरभऱ्याची मस्त अशी गरगटी भाजी. आजचं जेवणाचं ताट, गरगटी भाजी माझ्यासाठी, मसुरीची सुकी डाळ समर्थासाठी, घेवडे शेंग आहोंसाठी आणि लाडू काय जे मनात येईल ते खातं. तर आजचं असं आहे आमचं जेवण. तिघाच्या 3 भाज्या. ज्वारीची भाकरी खायची होती पण ज्वारीचं पीठ संपले, त्यामुळे चपाती बिनतेलाची बनवली आहे. असं आहे आजचं जेवण. क्युटी माझी कशी इथे रेड टी शर्ट घालून टुनुक टुनुक. दादू आली माझी दादू. भेळ बनवून दिले, तिखट मीठ पिठी साखर लिंबू टाकून, थोडंसं तेल शेव झाले ना. तुला धुरळा धुरळा केलाय, टक्कर खेळताय तिथं. हे बघ कसं भांडण करतायत. चल चल पळ लवकर, हीच आम्हाला खूप भीती आहे इथं. उठ पळ पळ पळ, रडल उठून. ट्युशनहून आल्यानंतर दिवा अगरबत्ती करून घेतली देवाला. आणि आज मी बनवलं होतं ना तिळगुळाचा लाडू, त्याचा तर नैवेद्य दाखवलाच होता मी दुपारी. अगरबत्ती केल्यानंतर चालू आहे स्वयंपाकाची तयारी. काय झालं, खाल्लं का बरं? तर जेवणामध्ये बनवत आहे मस्त असं भात. भाजी आहे दुपारची, त्यामुळं फक्त भातला शिजायला घातलाय. त्यांना देते खरबूज, हे खूप चांगलं पिकलेलं आहे. मग मीठ टाकू ना, मिठाशिवाय छान नाही लागत बाळा.
टाक म्हणलं.
भात तयार आहे, गरम गरम लगेच खाऊन घ्यायचं. ही ते काय काय खात बसू नका. चाकू थांब, हा बाळाला पण दे, दोघं खावा, काय पण खायला देऊ दोघं जण. खरबुजाने शेव खातायत. मग एवढं चिडत असतात का? ज्याला ज्याला करायचंय त्याला नको वाटतंय आणि ज्याला नको आहे ती करते. तुझा व्हिडिओ बनवू नको का बनवू?
भात आणि भाजी खाऊन झालेली आहे समर्थ सम्राटची. मी तर काही जेवली नाही. तर सगळ्यांना शुभ रात्री. आणि लाडू काय करते तुम्हाला दाखवते. आता किती वाजलेत माहिती आहे का? 9 वाजून 28 मिनिट झालेत. आणि काय करते बघा. हे बघा रांगोळी. लाडूले तसं नाही करायचं बाळा. जय बाप्पाच्या बुडी कसा बसलाय. चला चला झोपायला. दादू झोपला. चल चल, पायाला तेल लावती. ओ जय बाप्पाला प्रसाद दिलाय रे बाळा. मी दिले, मी दे. हाय की तुला देऊ? चल देते. बाय कर सगळ्यांना.
Bye.
Good night.
Good night.
भेटू उद्या. किती वाजलेत माहिती आहे का आता? 9:40. तुम्हाला मज्जा बघायची आहे का? आमची मजा हवा. तुला पण लावते ग पिल्लू. हे बघा, पायाला तेल लावून झाले, आता डोक्याला तेल चालू आहे. आणि माझं रोजचंच काम आहे. हॉस्टेलला घातल्यावर असं कोण करल पिल्या तुला? लावते थांब. बघा दादूला जरा बी डोक्याला हात फिरवलं की लगेच उठतोय मला कलकी म्हणून. हॉस्टेलला घातलं कोण काय माझ्या बाईला? नको मला. असा होता आमचा सुट्टीचा दिवस. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.